डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या मारेकऱ्यांच्या अटकेच्या मागणीकरता आज पुण्यामध्ये निषेध आंदोलन करण्यात आलंय. अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि समविचारी संघटनांनी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर आंदोलन केलं. दाभोलकरांच्या हत्येला बेचाळीस महिने उलटले तर कॉम्रेड पानसरेंच्या हत्येला दोन वर्ष झाली आहेत, पण अजूनही सरकार त्यांच्या मारेकऱ्यांचा गांभीर्याने शोध घेत नसल्याचा आरोप अंनिसने केलाय. सरकारच्या या दिरंगाईचा अंनिस आणि समविचारी संघटनांच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी गुंडांना पक्षप्रवेशावरही मुक्ता दाभोलकर यांनी टीका केली.
आज कॉम्रेड पानसरेंच्या खुनाला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. डॉक्टरांचा खून होऊन साडेतीन वर्ष झालेली आहेत आणि या खुनांनंतर देखील हे सत्र थांबलेलं नाहीये. कॉम्रेड पानसरेंनंतर प्राध्यापक कलबुर्गींचा खून झालेला आहे. अशा वेळेला जी काही खुनाच्या तपासामध्ये थोडी प्रगती झालेली आहे, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची मागणी आता अशी आहे की ज्याबद्दल हायकोर्ट देखील सातत्याने या यंत्रणांना जाब विचारतं, ते म्हणजे हे आरोपी तुम्ही का पकडत नाही? हे बॉम्बलास्ट मधले आरोपी आहेत, नंतर तीन खुनांमध्ये यांचा संबंध आहे. आज कसं काही विवेकी माणसांनी त्याचा विचार मोकळेपणाने मांडायचा?